नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी आज आपण जे नवीन 520 जागा या ठिकाणी भरतीचा जो GR आलेला आहे, या GRची आपण पूर्ण डिटेल्समध्ये या ठिकाणी माहिती पाहणार आहे. तसंच या GRसाठी जी जाहिरात आहे त्या जाहिरातीसाठी शिक्षण काय लागतं, पात्रता काय आहे, त्यांचा अभ्यासक्रम काय आहे, त्यांची पुस्तक यादी काय आहे, तर याची आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी आज काय पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि हा व्हिडिओ शेअरसुद्धा करायचा आणि या व्हिडिओला लाईकसुद्धा करायचा आहे. तसंच या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे की नेमकं ह्या ज्या जागा आहेत याची वाढ कशा प्रकारे या ठिकाणी होणार आहे किंवा या जागेचं डिवायडेशन कशा प्रकारे होणार आहे. तर या ठिकाणी बघून घ्या, जो GR आलेला आहे त्या GRमध्ये टोटल 13,000 या ठिकाणी 13,011 ज्या अंगणवाड्या आहेत, मिनी अंगणवाड्या, तर या मिनी अंगणवाड्यांनी सरकारनं काय केलेलं आहे आपण GR पाहिलेलाच आहे. GR पाहिला नसेल तर मागचा व्हिडिओ माझा बघून घ्या. ज्या मिनी अंगणवाड्या आहेत, किती ज्या मिनी अंगणवाड्या आहेत, या मिनी अंगणवाड्याचं श्रेणी वर्धन करून या मिनी अंगणवाड्यांना नियमित अंगणवाडी म्हणून काय केलं आहे, वर्गीकरण केलेलं आहे. मिनी अंगणवाडी म्हणून त्यांचं वर्गीकरण केलेलं आहे. आणि वर्गीकरण केल्यामुळे काय झालं की या ठिकाणी 13,011 ज्या मिनी अंगणवाडी सेविका होता, आता त्यांचं बढती होऊन त्या काय बनलेल्या आहेत, त्या आता बनलेल्या आहेत अंगणवाडी सेविका. त्यामुळे या ठिकाणी अजून दोन गोष्टी झालेल्या आहेत की 13,011 अंगणवाडी सेविकेची या ठिकाणी काय येणार आहे, जाहिरात काय येणार आहे, 13,011 अंगणवाडी सेविकेची जाहिरात येणार आहे. आणि या 13,000 अंगणवाडी सेविका यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी किंवा यांचं नियोजन करण्यासाठी 13,011 अंगणवाड्या आहेत नवीन या ठिकाणी तयार झाल्या. त्यामुळे एका अंगणवाडीवर 25 अंगणवाडीवर एक सुपरवायझर असते. किती, 25 अंगणवाडीवर एक सुपरवायझर असते. म्हणून या ठिकाणी 13,011 किती, 13,000 अंगणवाड्यावर टोटल 520 नवीन अंगणवाडी सेविका किंवा मुख्य सेविका यांची तात्काळ नियुक्ती करण्यात यावी आणि तात्काळ हे सगळे बदल करण्यात यावे असा या ठिकाणी काय GR आलेला आहे. तर या GR नुसार आता 520 जागा आहेत. किती जागा आहेत टोटल या ठिकाणी 520 जागा आहेत. या 520 जागाचं जर आपण डिवायडेशन केलं तर या ठिकाणी दोन गोष्टी शक्य आहेत. किती, या 520 जागेच्या दोन गोष्टी शक्य आहेत. नंबर 1, तर ह्या 520 जागा यातल्या 50% जागा ह्या अंतर्गतसाठी अंतर्गत भरतीसाठी या ठिकाणी देऊ शकतात आणि 50% जागा ह्या सरळ सेवा भरतीमध्ये वाढू शकतात. काय? सरळ सेवा भरतीमध्ये या ठिकाणी वाढू शकतात. किती? ह्या 50% जागा सरळ सेवा भरतीमध्ये वाढू शकतात. तर दुसरी गोष्ट या ठिकाणी अंतर्गत भरतीची जी जाहिरात या ठिकाणी यायची होती ती जाहिरात अजून आता आलेली नाही. मात्र या ठिकाणी नवीन GR आल्यामुळे त्यांनी तात्काळ अंमलबजावणी करायची सांगितलेली आहे. त्यामुळे जर या ठिकाणी 50% जागा जरी 520 मध्ये म्हटलं तर 260 जागांची तात्काळ यांना नियुक्ती द्यायची आहे. काय द्यायची आहे? तात्काळ नियुक्ती द्यायची आहे 520 जागांची. तर या 520 जागांपैकी तात्काळ जर नियुक्ती द्यायची म्हटलं तरी सुद्धा 260 जागा डिपार्टमेंटमधून जर भरल्या तर त्या ठिकाणी त्यांची नेमणूक, त्यांची परीक्षा आणि त्यांची नियुक्ती ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी ताबडतोब प्रोसेस सुरू करायची आहे. किंवा या ठिकाणी ह्यातल्या जर 50% जागा आहेत, सॉरी 50% जागा म्हणजे 260 जागा अंतर्गत जर द्यायची असले तरी यांची अर्ज प्रक्रिया, भरती आणि नियुक्ती, परीक्षा ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी काय घेणं आवश्यक आहे. किंवा सरळ सेवेमध्ये जर या ठिकाणी 50% जागा दिल्या तर आहे त्या जागामध्ये याची वाढ होऊ शकते. काय होऊ शकते? वाढ होऊ शकते. मात्र सरकारनं जर या वाढीला परवानगी दिली नाही, कारण की जुनी जी जाहिरात होती जुन्या जाहिरातनुसार या ठिकाणी काय झालेलं आहे, वय, तर वयाची जी मुदत होती जुन्या जाहिरातमध्ये 45 वर्षाची होती. काय होती? जुन्या जाहिरातमध्ये 45 वर्षाची वयाची मुदत होती. त्यामुळे ते जर पॉसिबल नसेल तर या ठिकाणी 50% जागा जर त्यांनी सरळ सेवेसाठी दिल्या तर या ठिकाणी नवीन जाहिरात येणार आहे. काय होणार आहे? नवीन जाहिरात येणार आहे 50% जागा जर सरळ सेवेतून भरल्या तर. आणि जर सरळ सेवेतून जागा नाही भरल्या तर या ठिकाणी अंतर्गतमध्ये मग टोटल 520 जागा ह्या टोटल अंतर्गतमधून भरल्या जाणार आहेत. म्हणजे या ठिकाणी आपल्याकडे तीन या ठिकाणी सोल्युशन निघू शकतात. एक तर सर्व 520 जागा ह्या अंतर्गतमधून भरतील. नंबर 2, जर अंतर्गतमधून 520 जागा भरल्या नाही तर अर्ध्या जागा याच्यातून अंतर्गतमधून आणि अर्ध्या जागा ह्या सरळ सेवेतून, कुठून? अर्ध्या जागा अंतर्गतमधून आणि अर्ध्या जागा ह्या सरळ सेवेतून या ठिकाणी काय भरल्या जाणार आहे. तर त्या 50% अंतर्गत किंवा 50% सरळ सेवेत, तर आता सरळ सेवेतून जर या ठिकाणी अर्ध्या जागा भरल्या तर त्यांच्याकडे दोन चान्स आहेत. काय आहेत? एक तर जी सध्या जाहिरात आलेली आहे त्या जाहिरातमध्ये ॲड करणे, किंवा दुसरी एकतर त्या याच्यामध्ये जर ॲड नाही केले तर नवीन जाहिरात या ठिकाणी सरळ सेवेची देणे. काय देणे? नवीन सरळ सेवेची जाहिरात देणे. अशा दोन गोष्टी या ठिकाणी काय पॉसिबिलिटीज आपल्याकडे आहेत. तर या ठिकाणी आता आपण पाहणार आहे, या ठिकाणी काही झालं तरी सुद्धा ही तात्काळ जाहिरात येणार आहे, त्यामुळे अंतर्गत येऊ द्या किंवा या ठिकाणी सरळ सेवेमध्ये ॲड होऊ द्या. ॲड झाल्या असतील तर ज्यांनी फॉर्म भरले त्यांचा फायदा आहे आणि ॲड नसतील होणार तर या ठिकाणी तुर्तास आपल्याला लवकरच या ठिकाणी कळणार आहे. जर या ठिकाणी GR हा ताबडतोब येणार नाही, ॲड झाल्या तर मग नवीन जाहिरात येणार, त्यामुळे तिथं सुद्धा चान्स आहे. अंतर्गतमध्ये पूर्णच्या पूर्ण वाढल्या तर अंतर्गतवाल्यांना चान्स आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला चान्सच चान्स आहे. तर या ठिकाणी या परीक्षेची तुम्ही तयारी सुरू केलेली आहे. ज्यांनी या ठिकाणी परीक्षेची तयारी थांबवलेली आहे अशांसाठी आपण तीळ संक्रांत निमित्त ॲक्च्युअलमध्ये आपली अगोदरच 11 आणि 12 तारखेची आपण ऑफर दिली होती. आज 12 तारीख ही ऑफर आज रात्रीच संपलेली आहे. तरी सुद्धा मात्र या ठिकाणी तिळगुळ म्हणून OOAcademy तर्फे सर्व महिलांना, सर्व अंगणवाडी सेविकांना की ज्यांचा या ठिकाणी कित्येक दिवस झाले संप चालू आहे त्यांना OOAcademyच्या तर्फे तिळगुळ म्हणून या ठिकाणी या ऑफर बॅचची ऑफरची मुदत 15 तारखेपर्यंत आपण वाढवत आहे. किती तारखेपर्यंत? 15 तारखेपर्यंत या ठिकाणी 2000 रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला मिळू शकणार आहे. तुमच्यासमोर नंबर दिलेला आहे 8010457760 आणि तुमच्या बाजूला ॲप्लिकेशनचं नाव आहे. या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा या नंबरला 80104577ला आणि अंगणवाडी सुपरवायझर बॅच जॉईन करा. या ठिकाणी ही जी बॅच आहे 2000ची, ही बॅच ऑलरेडी 2000मध्ये फक्त बॅच ही 3 महिने असते. मात्र या ठिकाणी सध्या ऑफर देऊन आपण 3 महिन्याच्या ऐवजी 9 महिने तुम्हाला तिळगुळ म्हणून या ठिकाणी काय देत आहे, फ्री देत आहे. तर याचा फायदा तुम्ही फक्त 15 तारखेपर्यंत घेऊ शकता. त्याच्यानंतर तुमची 3 महिन्याची फीस 2000 रुपये त्या ठिकाणी होणार आहे. ज्या बॅचमध्ये लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड लेक्चर, ICDSचे नोट्स सगळं सगळं बॅचमध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. तसंच आरोग्य सेवकची सुद्धा ऑफर या ठिकाणी 12 तारखेपर्यंतच दिलेली आहे, 2 दिवस. तर ही ऑफर सुद्धा या ठिकाणी आरोग्य सेविका ज्यांनी फॉर्म भरला असेल त्यांच्यासाठी ही ऑफर आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे की या परीक्षेसाठी नेमका अभ्यासक्रम काय असतो आणि कसं या ठिकाणी त्या परीक्षेची काय तयारी केली जाते. तर या ठिकाणी अंतर्गतसाठी जर या ठिकाणी आपण बघितलं, अंतर्गत आणि सरळ सेवा, अंतर्गत आणि सरळ सेवा दोघांचा सुद्धा या ठिकाणी अभ्यासक्रम पाहणार आहे. अंतर्गतसाठी हा पेपर 100 प्रश्नांचा असतो आणि सरळ सेवेसाठी सुद्धा हा पेपर 100 प्रश्नांचा असतो. नंतर दुसरी गोष्ट अशी आहे की अंतर्गतसाठी एकूण 100 गुण असतात आणि सरळ सेवेसाठी 200 गुण असतात. किती गुण असतात? 200 गुण असतात. तर या ठिकाणी काही जे विषय आहेत, काही विषय या ठिकाणी विषय बघा. आता अंतर्गत भरतीसाठी मराठी व्याकरण असते. अंतर्गत वाल्यांसाठी 20 प्रश्न असतात आणि 20 गुण असतात. 20 प्रश्न आणि 20 गुण. आणि सरळ सेवेसाठी मात्र या ठिकाणी 25 प्रश्न आणि 50 गुण. किती? 50 गुण. ज्यांनी अजूनही अभ्यास सुरू केला नसेल अशांसाठी खरंच एक सुवर्ण संधी आहे. काय आहे? सुवर्ण संधी आहे की या सुवर्ण संधीचा तुम्ही काय करू शकता, लाभ घेऊ शकता. काय घेऊ शकता? सुवर्ण संधीचा लाभ घेऊ शकता, कारण की जागेची वाढ जर झाली तर तुमच्या सगळ्यांची चांदीच आहे आणि नाही झाली, नवीन निघली तरी सुद्धा तुमची त्या ठिकाणी चांदी आहे. लक्षात ठेवा, सुपरवायझर पद म्हणजे साधं सुद्धा नाही, S13 base आहे. तुम्ही साधं लिपिक, तलाठी, ग्रामसेवक जर लागले तर फक्त S8 तुमचं या ठिकाणी काय आहे, पदाचं पेमेंट बेस आहे. इथं 1,12,000 पर्यंत तुम्हाला काय या ठिकाणी पेमेंट मिळणार आहे 3 वर्षापर्यंत, 3 वर्षात. तर या ठिकाणी मराठी 20 प्रश्न, नंतर इथं आहे इंग्रजी. इंग्रजी डिपार्टमेंटसाठी फक्त 10 प्रश्न आहेत, 10 गुण. इकडे 25 प्रश्न, 50 गुण. नंतर या ठिकाणी इकडे आहे जीके. जीके यांच्यासाठी आहे 20 प्रश्न, 20 गुण. इकडे आहे 25 प्रश्न, 25 प्रश्न, 50 गुण. नंतर या ठिकाणी गणित आणि बुद्धिमत्ता, गणित आणि बुद्धिमत्तासाठी इकडे आहे 20 प्रश्न, 20 गुण. इकडे आहे गणित बुद्धिमत्ता 25 प्रश्न, 50 गुण. किती आहे? 25 प्रश्न, 50 गुण या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. नंतर या ठिकाणी अंतर्गत भरतीसाठी ICDS हा जो विषय आहे तो 30 प्रश्न, 30 गुण. तुम्हाला या ठिकाणी सर्व हे जे मटेरियल आहे हे सगळीकडे मिळून जाईल. मात्र ICDS चे जे प्रश्न आहेत किंवा या ठिकाणी यांना कोणकोणत्या परीक्षेचे प्रश्न आलेले आहेत जुने, ते तुम्हाला कुठं मिळणार नाहीत. आणि हे जे टॉपिक्स आहेत, आता परीक्षा पद्धत बदलली आहे. पहिल्या वेळेस जे परीक्षा तुमच्या झाल्या होत्या त्या 10वी बेसवर, 12वी बेसवर त्या झाल्या होत्या, त्यामुळे तो अभ्यासक्रम तशा प्रकारचा इझी इझी होता. मात्र तुम्ही जर आता जुने पुस्तक वापरसाल आणि जुन्या एकच पुस्तक घेऊन जर अभ्यास करसाल तर तुम्हाला आता मार्क्स मिळणार नाही, कारण की यांनी जी पात्रता आहे ती काय केलेली आहे, पदवी केलेली आहे. दोघांना सुद्धा ग्रॅज्युएशन या ठिकाणी आवश्यक आहे. मग मुक्त विद्यापीठाचं असलं तरी सुद्धा चालते. नंतर या ठिकाणी इकडे जो GK आहे या GK मध्येच तुम्हाला ICDS हा विषय जो आहे तो GK मध्ये या ठिकाणी ऍड केलेला आहे. अशा तऱ्हेनं तुम्हाला या ठिकाणी अंतर्गत आणि सरळ सेवेचं या ठिकाणी काय तुमचं हे आहे, यामध्ये कोणतेही निगेटिव्ह सिस्टीम नाही. आता पुस्तकं राहिली गोष्ट, पुस्तकं तर या ठिकाणी मराठीसाठी आणि इंग्रजीसाठी बाळासाहेब शिंदे, GK साठी तात्याचा ठोकळा, गणित बुद्धिमत्ता वशे सर आणि ICDS साठी या ठिकाणी डबल अकॅडमीच्या नोट्स. तर मित्रांनो या ठिकाणी डबल अकॅडमीनं प्रत्येक विषयाच्या नोट्स तयार केलेल्या आहेत. मराठीच्या शॉर्ट नोट्स आहेत, इंग्रजीच्या शॉर्ट नोट्स आहेत, GKचे 12,000 वन लाईनर प्रश्न आहेत, तसंच 6,000 MCQ सुद्धा तयार केलेले आहेत. या ठिकाणी इतिहास, भूगोल, विज्ञान प्रत्येक विषयाचे तयार केले. तर हे सर्व प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी काय एका ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळू शकतात. तर अशा तऱ्हेनं आपण या ठिकाणी अभ्यासक्रम पाहिला, पात्रता पाहिली आणि या ठिकाणी वयाची जी अट आहे ते सरळ सेवेसाठी 43 वर्ष आहे कास्टसाठी, आणि ओपन गटासाठी आहे 38 वर्ष. किती आहे? ओपनसाठी 38 वर्ष आणि कास्टसाठी 43 वर्ष. कोणतीही कास्ट असू द्या, 43 आणि ओपनसाठी 38 वर्ष आहे. मात्र डिपार्टमेंट भरतीसाठी तुमचं वय, कास्ट कोणतीही असू द्या, तुमचं या ठिकाणी जे आहे आजच्या नवीन GR नुसार 45 आहे, परंतु या ठिकाणी 55 पर्यंत या ठिकाणी जुन्या GR नुसार आहे. आणि मला असं वाटतंय की कमीत कमी या ठिकाणी 50 पर्यंत किंवा 55 पर्यंत ती वयाची मर्यादा होऊ शकते, कारण की हे जे वयाबद्दलची जी केस आहे ते सध्या कोर्टमध्ये चालू आहे. साधारणतः 1-2 महिने, एखाद्या 8-15 दिवसात तिचा निकाल लागू शकते. त्यामुळे आपल्याला सर्वांना विनंती आहे की तुम्ही अजूनही अभ्यास सुरू केला नसेल तर तुम्ही पटापट अभ्यास सुरू करा. बॅचची ऑफर आहे, तिचा लाभ घ्या. आणि या ठिकाणी मी थांबतो. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करा. पुढच्या तुमच्या प्रश्नांचा व्हिडिओ मी परत या ठिकाणी घेऊन येणार आहे, ज्याच्यामध्ये या परीक्षेसंबंधित सर्व प्रश्न मी काय तुमचे घेणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.